संघटना स्थापन करण्यामागचा उद्देश मेन जो होता तो कारण बैलगाडा मालकांवर काही ठिकाणी ज्या काही गोष्टी घडत असतात त्या सगळ्या गोष्टीला लगाम लागावा, यात्रा ही चांगल्या पद्धतीनं शासकीय नियमाच्या माध्यमातून चांगली पार पडावी आणि त्या ठिकाणी जे काही गाड्या मालकांना लागणारं, आयोजक कमिटीला लागणारं मार्गदर्शन या कमिटीच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं करता यावं. प्लस या कमिटीचा अजून एक उद्देश आहे की जे गाडा मालकाबरोबर मुलं असतात, जी बैलं झुपायला असतात, त्यांना सुद्धा काहीतरी संरक्षण मिळावं, या कमिटीचा मेन उद्देश आहे. आणि त्याचबरोबर बैल पळत असतात, बैलांना सुद्धा चांगल्या पद्धतीनं कुठेही मारहाण होत नाही आणि चांगल्या पद्धतीनं त्यांना अजून जीव कसा लावता येईल त्याही पद्धतीनं पाहिलं पाहिजे, त्यासाठी मार्गदर्शन करायचं असं या कमिटीचा मेन उद्देश. आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना एक गाडा मालकांची एकजूट असेल तर तालुक्यामध्ये सगळ्या ज्या काही गावागावाच्या पारंपरिक चालत आलेल्या यात्रा आहेत त्या अतिशय उत्सवाच्या वातावरणामध्ये चांगल्या पद्धतीनं पार पाडल्या जातात आणि सगळ्या पद्धतीनं टोकन पद्धत असेल, ही सगळी पारदर्शकता पद्धत, इनाम वाटप असेल, हा सुद्धा पारदर्शक पद्धतीनं केला जातो. आणि या करण्यामागं संघटनेचा मोठा हात असतो, कारण एकजूट असेल त्यावेळेला सगळं काही कुणी अरेरावी करत नाही. ज्या पद्धतीनं नियोजन मंडळ असतं गावचं, ज्या गावामध्ये यात्रा आहे ते सांगल त्या पद्धतीनं टोकननुसार यात्रा गाडा पळवला जातो. आपला गाडा ज्या सेकंदात येतो, वर डिजिटल घड्याळ लावलेलं असतं, चांगल्या पद्धतीनं पारदर्शक काम केलेलं असतं. आणि म्हणून ही संघटना स्थापन करण्यामागचं एकच उद्देश की सगळ्यांना समान न्याय मिळावा आणि सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं यात्रामध्ये सहभाग घेता यावा असा एक उद्देश आहे. आणि या उद्देशाने ही संघटना स्थापन झालेली आहे. धन्यवाद.
उद्या
तुमच्या आंबे तुमच्या आंबेगाव तालुका संघटनेमध्ये किती सभासद आहेत?
एकूण अकराशे चार सदस्य नोंदणी झालेली आहे अकराशे चार.
अकराशे सदस्य, अकराशे.
त्यामध्ये सत्तर संचालक झालेले आणि सत्तर संचालकांमध्ये एकोणतीस जणांना आपण पदभार स्वीकारायला दिले.
मग याच्यामध्ये आता एक जेव्हा संचालक मंडळ नेमताना एक कोर कमिटी होती, त्यामध्ये आम्ही कोर कमिटीमध्ये सात लोक होतो. जयसिंग शेठ एरंडे असतील, सतीश शेठ थोरात भक्ते पाटील असतील, मी गोविंद शेठ खिलारी असेल, बाळा आरपे असतील, शिवाजी शेठ संपत असेल, गव्हाणे मामा होते, त्या सगळ्यांनी, विनोद शेठ मोढवे, त्या सगळ्यांनी कोर कमिटीनं चांगल्या पद्धतीनं निर्णय घेतला आणि चांगल्या पद्धतीनं सगळ्यांना व्यवस्थितपणे न्याय देत आहे. आणि संचालक नेमताना आम्ही सगळ्यांनी एकच निर्णय घेतला की ज्या वेळेला अकराशे सदस्य जमा झाले त्या सदस्यांनी एक आपला संचालक नेमून द्यायचा आणि त्या पद्धतीनं त्यांनी अकराशेमधून हे सत्तर संचालक नेमले गेले. आणि सत्तर संचालक नेमले गेले आणि त्या सत्तर संचालकांमधून आज कमिटी नेमली गेली. मग आज आंबेगाव तालुक्याचं बैलगाडा संघटनेचे अध्यक्षपद शिवाजी सेठ संपतराव निघोट यांना.